श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. Swami महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आकांक्षा जे काय आहे ते Swami महाराज लवकरच पूर्ण करो आणि Swami महाराजांची कृपा आपल्या सगळ्यांवर नेहमीच राहो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ माझ्या सगळ्या Swami भक्तांसाठी खास असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे आणि माहितीपूर्ण सुद्धा असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी चरित्र सारामृताची संबंधीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत की हे पारायण कोणी करावं, का करावं, कशा प्रकारे करावं, याच्या काही नियम अटी आहेत का, याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कारण बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की हे पारायण मी कधी करू किंवा कसं करू किंवा याचं उद्यापन कसं करायचं, असे बरेचसे प्रश्न असतात. त्यामुळे म्हटलं की एक सविस्तर व्हिडिओ यावरती आपण बनवूयात, म्हणजे सगळ्यांना हा व्हिडिओ पाहता येईल आणि आपल्याला प्रत्येक वेळी तीच कमेंट मग येणार नाही. तरीही तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर हे पारायण करण्याची प्रत्येकाची इच्छा असते आणि आता जे काही नवीन Swami सेवेत आलेले आहेत ना Swami भक्त, तर त्यांना माहिती नसतं की याच्या नियम अटी काय आहेत किंवा याची संपूर्ण माहिती नसते आणि पारायण करण्याची तर खूप इच्छा असते. तर अशांसाठी आजचा हा व्हिडिओ खास असणार आहे. त्यामुळे स्किप न करता हा संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताची संपूर्ण माहिती मिळेल. हे जे पारायण आहे हे आपण का करायचं किंवा कुणी करायचं, कशा प्रकारे करायचं, याच्या नियम अटी हे संपूर्ण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेल. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ आपला हा तुम्ही पाहून घ्या. तत्पूर्वी जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर, आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत जाईल. तर चला आपण आजच्या व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात.
तर मंडळी, श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जो आहे तो खूप उच्च कोटीचा ग्रंथ आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचं वेगळं असं महत्त्व Swami केंद्रामध्ये सांगितलं जातं की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामुळे खूप अशा ज्या अशक्य गोष्टी होत्या ना त्यासुद्धा शक्य झालेले अनुभवसुद्धा Swami समर्थ केंद्रामध्ये जे काही भक्त येतात ते आपल्याशी शेअर करत असतात किंवा आपल्याला सांगत असतात. तर एवढी उच्च कोटीची सेवा जर आपल्या हातून होत असेल आणि त्यातून आपलं जर चांगलं होत असेल तर ते आपण करायला काहीच हरकत नाही आहे. हा ग्रंथ आहे हा प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे आणि जो तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतोय, जी पोथी दिसते, तर ही पोथी तुम्हाला श्री स्वामी समर्थ केंद्र जर तुमच्या कुठे जवळपास असेल तर ती नक्कीच मिळून जाईल. अक्कलकोटी तत्व असलेली ही पोथी आहे आणि खूप अशी जास्त काही ठिकाणी दुसऱ्यासुद्धा स्वामी चरित्र सारामृताच्या पोथी आहेत, तर त्यामध्ये खूप वेगळ्या पद्धतीने सुद्धा शब्दांची अलीकडे पलीकडे झालेली आहेत. तर ही जी पोथी आहे ही एकदम योग्य पोथी आहे, वाचण्यासाठी सुद्धा योग्य आहे. कारण बऱ्याचशा माझ्या आता कालच एक कमेंट आली होती की लहान बाळ आहे तर हे मी कसं वाचू किंवा किती वेळ लागेल मला वाचण्यासाठी. तर काय आहे, ही जी पोथी आहे ना, ही अगदी तुम्ही अर्धा तासात तुमची वाचून होणार आहे, जर तुमचं वाचण्याचं स्पीड चांगलं असेल तर. आणि एकदा का आपल्याला सवय झाली तर 20-25 मिनिटांमध्ये तर नक्कीच ही पोथी मिळून जाते. पण तुम्ही 45 मिनिटं धरा की 45 मिनिटांमध्ये तुमची ही एक पोथी नक्की वाचून होते आणि हे वाचण्याची सवय झाली तर मग लवकर होऊन जाते. तर ही जी पोथी आहे ही अक्कलकोटी तत्व असलेली पोथी तुम्हाला सांगितलं की Swami samarth केंद्रामध्ये तुम्हाला ही मिळून जाईल. आणि हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथाचं वेगळं महत्त्व आपल्याला सांगायला नको. जे काही Swami भक्त आहेत, म्हणजे अगोदरपासून Swami सेवा करतायत, त्यांनी जर अनुभव घेतलेलाच असेल. मी अनेक वेळा अनुभव घेतलेला आहे या पोथीचा, त्यामुळेच आज या पोथीविषयी किंवा आज या स्वामी चरित्र सारामृताविषयी तुम्हाला सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मंडळी, सगळ्यात अगोदर तर आपण हे पारायण का करायचं किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण का करायचं? तर नोकरी मिळत नाहीये, प्रमोशन मिळत नाहीये, मुलं होत नाहीयेत म्हणजे संतान प्राप्ती होत नाहीये, त्याचबरोबर घरामध्ये नवरा बायकोची भांडणं चालू असतात, त्याचबरोबर नोकरीमध्ये प्रॉब्लेम असतील, काही तुम्हाला मानसिक त्रास असेल किंवा काही शारीरिक त्रास असेल, त्याचबरोबर तुमच्या घरातलं वातावरण व्यवस्थित नसेल किंवा कुणाचं लग्न जमत नसेल, इच्छुक वर किंवा वधू मिळत नसेल, तर जे काही आपल्या आयुष्यामध्ये सामान्य संसारिक माणसाच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम असतात, अगदी 0 पासून 100 पर्यंत जे काही प्रॉब्लेम असतील ना, त्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे हा एक ग्रंथ. आता तुमचा मी सांगते या गोष्टीवरती विश्वास बसणार नाही, पण बऱ्याच जणांनी या ग्रंथाचा अनुभव घेतलेला आहे. मी स्वतः घेतलेला आहे या पोथीचा, या ग्रंथाचा अनुभव. हा इतका उच्च कोटीचा म्हणजे ग्रंथ आहे ना की अशक्य प्राय गोष्ट सुद्धा याने शक्य होत असते. आता अशाही काही महिला आहेत की अगदी 10-10 वर्ष ज्यांना मूलबाळ नव्हतं, तर याच स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणामुळे त्यांना संतान प्राप्ती झालेली आहे. तुमच्या आयुष्यातले कुठलेही प्रॉब्लेम असो, तुम्हाला याचं सोल्युशन फक्त हा एक ग्रंथ आहे. तुमच्या सगळे जे काही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील, तुमच्या नोकरीविषयी असो, तुमच्या घरातल्या वातावरणाविषयी असो, पैशासंबंधी असो, कर्जाचा डोंगर तुमच्यावरती असो, अगदी कुठल्याही गोष्टीवरचा एकच उपाय आहे, तो म्हणजे हा ग्रंथ स्वामी चरित्र सारामृत. पण तरी सुद्धा आता तुम्ही घरामध्ये पारायण करणार आणि घरातच बसून राहणार याला काहीच अर्थ नाही. पारायण तर तुम्हाला घरात करायचं आहे, त्याचबरोबर तुमचा प्रयत्न सुद्धा चालू ठेवायचे आहेत, तुमचे कष्ट चालू ठेवायचे आहेत. कष्टाला पारायणाची जोड लागली तरच आपल्याला कुठल्याही गोष्टी साध्य होत असतात. आता तुम्ही घरात बसून फक्त पारायण करणार आणि बाहेर कुठल्याच गोष्टी करणार नाही तर याला काहीच अर्थ नाही. देवाला सुद्धा माणसाकडून फक्त एकच अपेक्षा असते, देवाची सेवा आणि स्वतःचे कष्ट आणि प्रामाणिकपणा. या गोष्टी तुम्ही जर करत राहिले ना तर तुम्हाला तुमची इच्छित गोष्ट तुम्हाला मिळण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आणि त्यामुळे सुद्धा आपण हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकतो. आता बऱ्याचशा भगिनींच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, अगदी घरातल्या प्रॉब्लेम्सपासून मानसिक शारीरिक गोष्टी, काहींचे आजारपण असतात, आजार तर कुठला निघत नाही. आता बऱ्याच वेळा असं होतं की सतत एखादी व्यक्ती आजारी असते आणि सगळ्या टेस्ट करून सुद्धा काहीच निघत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथचं पारायण तुम्ही एकदा नक्की करून पहा. याने सुद्धा खूप चांगला फरक असा पडतो. तर माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर गेली आता माझ्या लग्नाला 10 वर्ष झालेली आहेत आणि गेली 8 ते 9 वर्ष मला अर्ध डोकेदुखी म्हणजे मायग्रेनचा त्रास होता. पण गेल्या 2 वर्षांपासून म्हणजे 5 वर्ष झालं मी Swami सेवेमध्ये आहे आणि गेल्या 2 वर्षांपासून माझं म्हणजे जे अर्ध डोकेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास आहे ना, हा 90% कमी झालेला आहे. म्हणजे अगदी 8 दिवसाला दुखणारं डोकं महिन्यातून एकदा माझं दुखतं किंवा महिन्यात 1.5 महिन्यातून एक वेळा दुखतं, त्याची सुद्धा तीव्रता खूप कमी झालेली आहे. म्हणजे एवढ्या गोष्टी आता डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं होतं की मायग्रेनसाठी कुठलाही प्रॉपर असा उपाय नाहीये. तुम्ही होमिओपॅथी घेऊ शकता, तुम्ही आयुर्वेदिक औषधं घेऊ शकता, पण प्रॉपर पूर्ण हा समूळ नष्ट होणारा आजार नाही आणि हे सगळं स्वामींमुळे शक्य झालेलं आहे. आता अगदी क्वचित माझं डोकं दुखतं आणि दुखलं तरी त्याची तीव्रता खूप कमी असते. अगोदर एवढं प्रचंड डोकं दुखायचं की 3-3 दिवस मी उठायचीच नाही, एवढा त्रास व्हायचा. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्याचबरोबर खूप अजूनही अनुभव आहेत, ते हळूहळू मी शेअर करतच जाईन. त्यामुळे हे पारायण तुम्ही एकदा तरी आयुष्यामध्ये करावं. आता माझ्या आयुष्यात सांगायचं झालं ना, तर हे जे जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना, तोपर्यंत स्वामी सेवा तर माझ्या हातून माझ्याकडून सुटणार नाहीच आहे. पण हे जे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे ना, हा माझ्यासाठी माझ्या जीवनाचा एक भाग आहे. अगदी फक्त मला कुठलाही प्रॉब्लेम येऊ दे, फक्त स्वामींसमोर जाऊन आणि हे स्वामी चरित्र सारामृताचं जो पुस्तक आहे, जो ग्रंथ आहे, तो फक्त हातात घेतला ना तरी एक प्रकारची सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी माझ्याकडे येते. त्यातून जे वाईब्स येतात ना, पॉझिटिव्ह वाईब्स, ते खूप म्हणजे खूप आपल्याला सकारात्मक विचार करायला भाग पडत असतात. त्यामुळे हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुमच्या आयुष्यातली प्रत्येक जी म्हणजे चुकीची गोष्ट आहे किंवा तुमच्या आयुष्यातले कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, मी तुम्हाला सांगितलं अगदी शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, कुठलाही नोकरी असो, व्यवसाय असो, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, सगळ्याचं सोल्युशन फक्त हा एक ग्रंथ आहे. त्यामुळे हे पारायण आपण करणं म्हणजे करायलाच हवं प्रत्येक Swami भक्ताने आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी.
पण मंडळी, कसं असतं, कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न आणि कष्ट हे आवश्यकच आहेत. फक्त अगदी घरात बसून जर तुम्ही देवदेव करत राहिलात तर कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही. त्यामुळे कुठलीही गोष्ट जर तुम्हाला हवी असेल, साध्य करायची असेल, तर त्यासाठी कष्ट आणि प्रयत्न आवश्यक आहेत. पण आपल्याला कुठलीही गोष्ट साध्य करायची असेल तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळणं आवश्यक आहे. आणि हाच तो ग्रंथ आहे ज्याने आपलं नशीब आपल्याला साथ देणं चालू करतं. अगदी एखादा माणूस खूप हरलेला असतो आणि या सेवेमध्ये तो आला ना, तर त्याला तेव्हापासूनच, जेव्हा ते स्वामींचं पुस्तक हातात घेईल ना, तेव्हापासून त्याला आपण आता जिंकणार आहोत याची भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होत असते. आणि त्यामुळे आपण या स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी करावंच.
आता बऱ्याच जणांच्या बाबतीत असंही होतं की अगदी कर्जाचा डोंगर झालेला असतो, स्वतःचं घर बनत नसतं किंवा मग अजूनही खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. संसारिक माणसाच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी असतात आणि अशा वेळी काय होतं की आपल्याला असं होतं की आता सगळे दरवाजे बंद झालेले आहेत आणि आता माझ्याकडे कुठलाच पर्याय नाही, ना माझ्याकडे पैसा आहे किंवा नाही माझ्याकडे दुसऱ्या कुठल्याही गोष्टी आहेत, मी संपूर्ण हरलेलो आहे आणि सगळे दरवाजे बंद झालेले आहेत. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा ब्रह्मांड नायकाचा हात आपल्या डोक्यावरती असेल आणि अख्ख्या ब्रह्मांडाचा नायक आपल्यासोबत असेल ना, तर आपल्या कुठल्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही किंवा खचण्याची गरज नाही. तुम्ही नव्याने सुरुवात करू शकता आणि स्वामी चरित्र सारामृताचे 100% अनुभव आहेत. संतती प्राप्तीमध्ये तर 100% अनुभव बऱ्याच जणांनी शेअर केलेले आहेत. तुम्ही कुठेही जाऊन YouTubeवरती म्हणा किंवा प्रत्यक्ष पुस्तकांमध्ये सुद्धा Dindori pranit पुस्तकं जी आहेत ना Swami महाराजांची, ती सुद्धा तुम्ही जर वाचली तर त्यात प्रत्यक्ष अनुभव सुद्धा दिलेले असतात. अगदी कॅन्सर सारखा रोग सुद्धा स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाने बरा झालेला आहे. यामुळे याचे 100% रिझल्ट आहे. तुम्ही नक्की स्वामी चरित्र सारामृताचं पारायण नक्की करावं. अशी जर तुमची इच्छा असेल तर नक्की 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 तुम्ही हे पारायण एकदा तरी करू शकता. तर आता पुढचा प्रश्न म्हणजे आपण स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला सुरुवात कधीपासून करायची किंवा केव्हा करायचं? तर अगदी कधीपासून सुद्धा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायणाला सुरुवात करू शकता. फक्त गुरुवारी सुरुवात केली तर खूपच चांगलं होईल. आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त तुम्ही पारायण, आता मी स्वतः कुठलंही जे पारायण आहे किंवा कुठलंही ग्रंथ वाचते तर ते मी संकल्पयुक्त करत नाही, कारण जे Swami महाराज आहे ना त्यांच्याकडे मला काहीच मागावं लागत नाही. माझ्या मनात काय आहे ते मला भरभरून देत असतात. त्यांना समजत असतं मला आता काय हवं आहे आणि त्यांनी जे काही मला दिलेलं आहे तर त्यांचं म्हणजे आभार मानण्यासाठीच मी शक्यतो swamiseva करत असते. त्यांनी मला अजून काही द्यावं यासाठी मी कुठलीही गोष्ट करत नाही. त्यांनी मला दिलेलं जे आहे ते भरभरून दिलेलं आहे, ते सगळं छान असंच ठेवावं, माझं घर माझं कुटुंब छान ठेवावं एवढीच मी त्यांना प्रार्थना करत असते. आणि कितीही संकट आली तरी सगळे जे संकट किंवा प्रॉब्लेम्स आहेत ना ते सगळे स्वामींवरती मी ठेवत असते की आता सगळं तुमच्या भरोशावरती आहे, तुम्ही मला कितीही प्रॉब्लेम्स मध्ये टाका, मी तुमची साथ किंवा तुमची जी सेवा आहे ना ती करणं कधीही सोडणार नाही. पण जर तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असेल, संतती तुम्हाला मुलंबाळ होत नसतील, नोकरी लागत नसेल, विवाह जमत नसेल, कर्जाचा डोंगर असेल किंवा अन्य कुठल्याही गोष्टी शारीरिक असो, मानसिक त्रास असो, तर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करू शकता. तर पहिल्या दिवशी गुरुवारी आपल्याला पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि संकल्प केल्यानंतर आपल्याला स्वामींना असं सांगायचं आहे की मी 108 पारायण करेन, 51 पारायण करेन किंवा 21 किंवा 11 पारायण करेल, पण या या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये होऊ द्या. जर तुमचं घर बनत नसेल, कुठलीही गोष्ट तुम्हाला असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि मग अशा प्रकारे गुरुवारपासून स्वामी चरित्र सारामृताला सुरुवात करायची आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जर तुमच्या आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम, म्हणजे मागे सांगितले तर कुठलाही कितीही मोठा प्रॉब्लेम असू दे, मी तर सांगेन तुम्ही नक्की 108 पारायणच करा. कारण 108 पारायणाचं जे आहे ना ते आपल्या आयुष्यामध्ये कुठलाही अशक्य प्रॉब्लेम असू दे किंवा अशक्य गोष्ट असू द्या, ती शक्यच करून दाखवणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला याचं पारायण करायचं असेल स्वामीचरित्र सारामृताचं तर 108 पारायण तुम्ही नक्की करा. आता तुम्ही म्हणाल 108 पारायण आम्हाला जमणार नाही, तर मग तुम्ही काय करायचं, जर 108 तुम्हाला समजा 1.5-3 महिने लागू शकतात किंवा 3 महिने लागू शकतात किंवा मग मध्ये पण बऱ्याचशा काही अडीअडचणी येऊ शकतात, त्यामुळे 3 महिने लागू शकतात. तर मग असं सुद्धा तुम्ही करू शकता की तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्ही जर करायला चालू केलं, पहिल्या दिवशी पूजा मांडली, तर तुम्ही सकाळी अख्खा एक पाठ म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं संपूर्ण एक पुस्तक सकाळी वाचायचं आणि संपूर्ण ते एक पुस्तक संध्याकाळी वाचायचं. अशा प्रकारे तुमचं एका दिवशी 2 पाठ होणार आहेत, म्हणजे 2 होणार आहेत आणि निम्म्या वेळेतच तुमचं म्हणजे 50-54 दिवसांमध्येच तुमचं स्वामीचरित्र 108 पारायणं पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. अगदीच शक्य नसेल तर तुम्ही 7 दिवसांचं पारायण करू शकता, अगदीच शक्य नसेल तर 3 दिवसाचं सुद्धा करू शकता किंवा अगदी 1 दिवसाचं सुद्धा पारायण स्वामी चरित्र सारामृताचं करू शकता. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी नियम काय आहे, तर जर तुम्ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असाल तर तुम्हाला मांसाहार हा कटाक्षाने टाळावाच लागेल. म्हणजे संकल्पयुक्त जर तुम्ही पारायण करत असाल तर अगदी तुम्ही रोजची नित्यसेवा करत असाल तरी सुद्धा तुम्हाला मांसाहार घ्यायचा नाहीये, पण नित्यसेवा करून झाल्यानंतर तुम्ही नक्कीच मांसाहार घेऊ शकता. सकाळी लवकर उठून तुम्ही नित्यसेवा केली आणि नंतर मांसाहार घेतला तरी सुद्धा चालतो. परंतु जर तुम्ही संकल्प केलेला असेल की ही गोष्ट माझ्या आयुष्यातली पूर्ण होऊ द्या आणि मग मी एवढे पारायण करेल, तर मग तुम्हाला मांसाहार हा टाळायचाच आहे. 108 पारायण होईपर्यंत तुम्हाला अजिबात मांसाहार घ्यायचा नाहीये. आणि बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की घरात मांसाहार होतो किंवा घरातले खातात तर त्यांना खाऊ द्या, आपल्याला काहीच हरकत नाही. स्वामींना तुमच्या खाण्यापिण्याशी कसलंही देणं घेणं नाही. स्वामींना तुमची सेवा, तुम्ही जे काही आतर्कतेने स्वामींची सेवा करताय, पारायण करताय, ते स्वामींसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे बाकीच्यांना खाऊ द्या. तुम्ही 108 पारायण होईपर्यंत कधीही म्हणजे मांसाहार चुकून सुद्धा खायचा नाहीये. हा झाला पहिला नियम. त्यानंतर दुसरा नियम असा की बऱ्याच जणांचं असतं की ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर जर तुम्ही संतती प्राप्तीसाठी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असाल किंवा इतरही कुठल्या गोष्टींसाठी स्वामी चरित्र सारामृताचं संकल्पयुक्त पारायण करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करण्याची काहीही गरज नाही. परंतु ज्या दिवशी तुमच्याकडून ब्रह्मचर्याचं पालन होणार नाही त्या दिवशी सकाळी उठून पारायणाच्या अगोदर किंवा वाचनाच्या अगोदर छान अशी डोक्यावरून आंघोळ वगैरे करायची आणि त्यानंतर वाचनाला सुरुवात करायची. पण ब्रह्मचर्य पालन करण्याची काही गरज नाही. हे जे नियम सांगते हे मी माझ्या मनाचे नियम सांगत नाही, हे Swami केंद्रामध्ये सांगितलेले नियम आहेत. त्यामुळे मांसाहार टाळायचा, ब्रह्मचर्य पालन करण्याची काही गरज नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारायणामध्ये खंड पडता कामा नये. अगदीच जर काही सिरियस कारण असेल, कुणाची म्हणजे दहावा असेल किंवा मयत वगैरे झालेली असेल तर अशा वेळी तुमचा खंड पडू शकतो. परंतु किंवा विटाळाचं तर काही नसतं, पण मासिक पाळी एवढे 4 दिवसांमध्ये खंड पडू शकतो. पण तुम्ही समजा गावी जायचंय किंवा इकडे जायचंय, तिकडे जायचंय, तर अशा गोष्टींसाठी अजिबात पारायणामध्ये खंड पडू द्यायचं नाही. एक दिवसाचं जर तुम्हाला लग्नासाठी जायचं असेल, तर सकाळी लवकर उठून तुम्ही वाचन करू शकता, पारायण एक करू शकता आणि नंतर लग्नाला जाऊ शकता. पण पारायण करताना शक्यतो 108 पारायण असो, 51 असो, 11 असो, पारायणात खंड पडता कामा नये. कंटिन्यू पारायण करायचं आहे. कारण बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की आम्हाला बाहेर जावं लागतंय असं, तर नाही, कंटिन्यू पारायण करायचं. त्यानंतरचं दुसऱ्याच्या घरचं अन्न अजिबात खायचं नाही. जोपर्यंत तुमचे 108 पारायण होत आहेत ना, तोपर्यंत अजिबात खायचं नाही. अगदीच तुम्हाला लग्नात वगैरे जेवावं लागलं तर मग अगोदर गायत्री मंत्र म्हणायचा आणि मग जेवण करायचं. तर हे अगदी साधे सोपे नियम आहेत. महाराजांच्या सेवेला कसलेही सोपस्कार वगैरे नाहीत, कसलेही नियम नाहीयेत. कांदा, लसूण असं काही वर्ज्य नाही. गुरुचरित्र पारायणसारखे याला जास्त काही नियम नाहीयेत. तर अशा प्रकारची ही उच्च कोटीची अशक्य प्राय गोष्टी शक्य करणारी सेवा जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एकदा करता आली ना, तर 100% गॅरंटी देऊन सांगते की तुमच्या आयुष्याचं सोनंच झाल्याशिवाय आणि स्वामींनी तुमच्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ही सेवा जर तुम्हाला करायची असेल तर हा व्हिडिओ पहा आणि अशा प्रकारे सेवा करा. यामध्ये कोणी करायची, का करायची, कोणीही करू शकतं, अगदी काहीच प्रॉब्लेम नाही. कोणीही अगदी मुलं, मुली, बायका, पुरुष कोणीही करू शकतं. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? खरं तर खूप मोठा झालेला आहे, कारण सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूयात अशाच एका स्वामी महाराजांच्या व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.